आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने आज सर्वात महत्त्वाचा निकाल दिलाय. 31 जानेवारीपर्यंत राज्यातील सर्व स्थानिक संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले होते. पण काही ठिकाणी 50% आरक्षण मर्यादा ओलांडली जात असल्यामुळे जिल्हा परिषद निवडणुका पुढे ढकलण्याची शक्यता होती. आणि आता याच बाबतीत सुप्रीम कोर्टाने आज सर्वात मोठा निकाल दिलाय. राज्यातील मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयातील सर्वात मोठी अपडेट काय आहे आणि या निवडणुका आता कधी होणार, जाणून घेऊयात या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. गावाकडच्या राजकारणात आणि ग्रामीण भागातील विकासांमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या या निवडणुका कधी होणार हा प्रश्न होता. अशातच आता सर्वोच्च न्यायालयातून एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली. राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाकडे निवडणुका घेण्यासाठी थोडा जास्तीचा वेळ मागितला होता, ज्याच्यावर न्यायालयाने आता आपला निकाल दिलाय. सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाची विनंती मान्य करत त्यांना मोठा दिलासा दिलाय. याआधी सर्वोच्च न्यायालयाने आयोगाला 31 जानेवारी 2026 पर्यंत राज्यातील सर्व स्थानिक संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिले होते. मात्र निवडणूक प्रक्रियेतील काही तांत्रिक बाबी आणि आरक्षणाचा मुद्दा लक्षात घेत आयोगाने ही मुदत वाढवून मिळावी अशी विनंती न्यायालयाला केली होती. विशेष म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने 10 फेब्रुवारी 2026 पर्यंत मुदतवाढ मिळावी असा अर्ज केला होता. आज या अर्जावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. या सुनावणी दरम्यान न्यायालयाने आयोगाचे म्हणणं ऐकून घेत त्यांना 2 आठवड्याची म्हणजेच 15 दिवसांची मुदतवाढ मंजूर केली. याचाच अर्थ आता निवडणूक आयोगाला 15 फेब्रुवारी 2026 पर्यंत या निवडणुका पूर्ण कराव्या लागणार आहेत. ही बातमी राज्यातील सर्व राजकीय पक्षांसाठी आणि इच्छुकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आता निवडणुकांचं बिगुल कोणत्याही क्षणी वाजू शकतं हे यावरून स्पष्ट झालंय. या संपूर्ण प्रक्रियेत आरक्षणाचा मुद्दा खूप कळीचा ठरलाय. राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% आत आहे, तिथे फारशी अडचण नाहीये. मात्र इतर 20 जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये ही 50% मर्यादा ओलांडली गेली असल्याने तिथे काय निर्णय होणार यावर मोठं प्रश्नचिन्ह होतं. याच कायदेशीर गुंतागुंतीमुळे आणि प्रशासकीय तयारीसाठी निवडणूक आयोगाने न्यायालयाकडे अधिकचा वेळ मागितला होता. आता न्यायालयाने हिरवा कंदील दिल्यामुळे आयोगाला तयारीसाठी पुरेसा वेळ मिळाला आहे. त्यामुळे 15 फेब्रुवारी 2026 ही तारीख आता अंतिम मानली जात असून त्या दृष्टीने प्रशासकीय हालचालींना प्रचंड वेग येणार आहे. महापालिका निवडणुकांनंतर लगेचच जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या आखाड्यात धुराळा उडणार आहे हे आता निश्चित झालंय. ग्रामीण महाराष्ट्राच्या सत्तेच्या चाव्या ज्यांच्या हातात असतात त्या जिल्हा परिषदांवर आपला झेंडा फडकवण्यासाठी आता सर्वच पक्ष आपली मोर्चेबांधणी करायला सुरुवात करतील. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे अनिश्चिततेचे ढग काही प्रमाणात दूर झाले असून निवडणुकांचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झालाय असं म्हणायला हरकत नाही. आता आयोगाच्या पुढील अधिकृत घोषणेकडे सर्वांचंच लक्ष असेल. पण तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकांमध्ये कोणता पक्ष बाजी मारेल आणि तुमच्या जिल्ह्यातील राजकीय वातावरण काय सांगतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.